झी-मराठी वाहिनीवरील laxmi niwas ही मालिका सध्या चांगली चर्चेत आहे. मालिकेत नुकताच भावना सिद्धूचा लग्न सोहळा पाहायला मिळाला. तर या मालिकेतील भावनाच्या आईची भूमिका हर्षदा खानविलकर यांनी साकारली आहे. हर्षदा खानविलकर यांनी आजवर अनेक भूमिका गाजवल्या आणि त्यांच्या laxmi niwas या मालिकेतील लक्ष्मीची भूमिका देखील प्रचंड गाजत आहे. तर प्रेक्षकांच्या या लाडक्या अभिनेत्रीचा आज वाढदिवस आहे. अशातच त्यांच्या वाढदिवसानिमित्त laxmi niwas या मालिकेतील त्यांची ऑनस्क्रीन लेक भावना म्हणजेच अभिनेत्री अक्षया देवधरने त्यांच्यासाठी सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट शेअर करत तिने कॅप्शनमध्ये लिहिलंय की, माझ्या आयुष्यातील आवडत्या व्यक्तीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हर्षदाताई, अशीच आनंदी राहा. तुझ्यासारखं प्रत्येकावर प्रेम कोणीही करू शकत नाही. मी खरंच भाग्यवान आहे म्हणून माझ्या आयुष्यात तू आलीस. आपली भेट झाली. आपलं हसणं, आपल्या गप्पा आणि एकत्र बसून कॉफी पिणं हे आयुष्यभर असंच सुरू राहू देत, असं सुंदर कॅप्शन लिहित अक्षयाने हर्षदा खानविलकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याचसह अनेक कलाकारांनी त्यांचा वाढदिवस देखील साजरा केलाय. तर हर्षदा खानविलकरांचा कलाकारांशी असलेला हा सुंदर बॉन्ड तुम्हाला किती आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि कला विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.